Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
युवकांनी आभासी जगात वेळ वाया घालण्यापेक्षा शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहणे आवश्यक, सुभेदार चंद्रशेखर जाधव यांचे प्रतिपादन. युवकांनी आभासी जगात वेळ घालवण्यापेक्षा शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहणे आवश्यक आहे. शालेय जीवनात मोबाईलचा वापर कमीत कमी करून नित्य नियमाने व्यायाम आणि खेळातील सहभाग वाढवावा, तसेच आधुनिक जीवनशैलीतील शारीरिक व्याधींपासून दूर राहावे, असे प्रतिपादन माजी सैनिक सुभेदार चंद्रशेखर जाधव यांनी केले. ते स्वतंत्र भारताला पहिले वैयक्तिक ऑलिम्पिक पदक मिळवून देणारे महाराष्ट्राचे सुपुत्र, आपणा सर्वांचा अभिमान स्वर्गीय खाशाबा जाधव यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित क्रीडा दिन आणि भूगोल दिन कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. पुणे जिल्ह्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी महादेव कसगावडे साहेब यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आणि स्पर्धेमध्ये उत्साहाने सहभागी होण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला मराठा रेजिमेंटचे माजी सैनिक नायक सुनील चौधरी, माजी सैनिक हवालदार काळूराम चौधरी, सिग्नल रेजिमेंटचे माजी सैनिक सुनील शेंबडे, श्री भैरवनाथ विद्या मंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य अविनाश क्षीरसागर, उपप्राचार्य सुदाम पिंगळे, पर्यवेक्षक तुकाराम ताम्हाणे, प्राध्यापक काळूराम गव्हाणे, प्राध्यापक रोहिदास चौधरी, प्राध्यापक आनंदा गावडे, क्रीडा विभाग प्रमुख एकनाथ शिवेकर, एकनाथ बगाटे, कनिष्ठ महाविद्यालयीन भूगोल संघटना महाराष्ट्र राज्याचे सहसचिव प्राध्यापक जितेंद्र कुमार थिटे, प्राध्यापक संदीप गवारी, प्राध्यापक अरुण निकम, प्राध्यापक अतुल लिमगुडे, प्राध्यापक सुनील जाधव, प्राध्यापक किरण रेटवडे, राहुल गायकवाड, प्राध्यापक भरत जाधव, प्राध्यापक गणेश पवार, देवा शेळके, कैलास शिनलकर, प्राध्यापक रेखा पलांडे, प्राध्यापक मोहिनी चौधरी, प्राध्यापक शीतल चौधरी, प्राध्यापक विजया धुमाळ, प्राध्यापक कल्पना चौधरी, प्राध्यापक सातकर मॅडम उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान पाबळ पोलीस आउट पोस्टचे पोलीस हवालदार गणेश सुतार आणि पोलीस कॉन्स्टेबल अमोल रासकर यांनी भेट दिली. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये भूगोल दिन आणि क्रीडा दिन साजरा करण्यात आला. क्रीडा दिनानिमित्त भव्य मॅरेथॉन स्पर्धा, कबड्डी स्पर्धा, चमचा लिंबू, स्लो सायकलिंग आणि संगीत खुर्ची स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मॅरेथॉन स्पर्धेमध्ये मुलांमध्ये प्रतीक गंगाराम शेळके, इयत्ता बारावी शास्त्र, याने प्रथम, जयदीप राजेंद्र गायकवाड, इयत्ता अकरावी कॉमर्स, यांनी द्वितीय, तर यशराज संपत सुक्रे, इयत्ता अकरावी शास्त्र, यांनी तृतीय क्रमांक मिळवला. मुलींमध्ये अमृता संतोष जाधव, इयत्ता अकरावी कला, हिने प्रथम, निकिता भाऊसाहेब जाधव, इयत्ता दहावी, द्वितीय, तर ऋतुजा राजेंद्र डुंबरे, इयत्ता अकरावी कला, हिने तृतीय क्रमांक मिळवला.
कबड्डी स्पर्धेमध्ये मुलांमध्ये इयत्ता अकरावी शास्त्राच्या विद्यार्थ्यांनी प्रथम तर मुलीमध्ये इयत्ता बारावी संयुक्तच्या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक मिळवला. संगीत खुर्चीमध्ये ऋतुजा डुंबरे इयत्ता अकरावी कला या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक मिळवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक प्राध्यापक संतोषराव क्षीरसागर यांनी तर आभार प्राध्यापक रोहिदास चौधरी यांनी मानले.
पाबळ संचलित श्री भैरवनाथ विद्या मंदिर पाबळ या प्रशालेमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या निमित्तानं प्रशालेचे सन्मान्य उपप्राचार्य या स्पर्धेविषयी एकूणच या ठिकाणी आपल्याला माहिती देत आहेत.
श्री भैरवनाथ विद्या मंदिर पाबळ या प्रशालेमध्ये यावर्षी क्रीडा महोत्सव हा या ठिकाणी रंगत आलेला आहे. कबड्डीचा सामना चालू आहे. दरवर्षीच क्रीडा महोत्सव हा प्रशालेमध्ये साजरा होत असतो. यामधून विद्यार्थ्यांच्या ज्या काही व्यक्तिमत्वाचा विकास आहे त्यामध्ये त्यांचे शारीरिक आरोग्य जे आहे ते चांगल्या प्रकारचं राहावं, त्यांच्यामध्ये खिलाडू वृत्ती जी आहे ती ही विकसित व्हावी, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. त्याचप्रमाणे त्यांना जय पराजय जे काही होतात तर ते स्वीकारण्याची, आनंद साजरा करण्याची, तसेच पराजय स्वीकारण्याची त्यांची जी काही मानसिकता आहे ती त्यांच्यामध्ये तयार व्हावी, एक सांघिक कौशल्य जे आहे ते विकसित व्हावं, अशा प्रकारचे वेगवेगळे उद्देश या पाठीमागे आहेत. आणि अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन या
पंधरा जानेवारी राज्य क्रीडा दिन आणि या राज्य क्रीडा दिनाच्या निमित्ताने शिक्षण प्रसारक मंडळ पाबळ संचलित श्री भैरवनाथ विद्या मंदिर पाबळ या ठिकाणी क्रीडा महोत्सवाचं दोन दिवस आयोजन करण्यात आलेलं आहे. या क्रीडा महोत्सवाच्या स्पर्धांमध्ये सकाळी मॅरेथॉन स्पर्धा, त्यानंतर कबड्डी स्पर्धा, चमचा लिंबू, स्लो सायकलिंग, त्याचप्रमाणे संगीत खुर्ची अशा मुलांना प्रेरणा देणाऱ्या आनंदीदायी अशा खेळांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे खेळांचं आयोजन करण्यासाठी आपल्या शिक्षण प्रसारक मंडळ पाबळ संचलित श्री भैरवनाथ विद्या मंदिर पाबळ चे सन्माननीय प्राचार्य क्षीरसागर सर, उपप्राचार्य सन्माननीय पिंगळे सर, त्याचप्रमाणे पर्यवेक्षक तामाने सर यांनी बहुमूल्य असं मार्गदर्शन केलेलं आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.